तर देवाला काय आवडतं? आवडे देवासी तो एका प्रकार, सतत देवाचं नामस्मरण करणे, रात्रंदिवस देवाचं नाम घेणे ते देवाला आवडतं. हृदयी कळवळा वैष्णवांचा. वर्षात चार वाऱ्या आहेत, चोवीस एकादशी आहे, अनेक उपवास आहे. जो तो दिवस देवाच्या व्रताचाच आहे. अनेक वाऱ्या आहे, महाराष्ट्रात अनेक तीर्थ आहेत. एवढं नाही करता आलं तरीही चालेल, परंतु वर्षात दोन वारी आहे. एक आईची वारी आणि एक बापाची वारी. पंढरपूर हे बापाचं गाव आहे, आळंदी हे आईचं गाव आहे. या दोन वाऱ्या वारकऱ्यांनी केल्याच पाहिजे. त्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्यापेक्षा, त्या रुक्मिणी मातेचं दर्शन घेतल्यापेक्षा आपल्या बापाला पांडुरंग समजा आणि आपल्या आईला रुक्मिणी माता समजा. तो भगवान परमात्मा सुद्धा आपल्या घरी येऊन नांदतो. काय केलं होत्या पुंडलिकाने? दोन धाम केले की आळंदी पंढरपूरच्या वाऱ्या केल्या? नेमकं काय केलं? साक्षात भगवान परमात्मा विटेवर उभा केला. त्याच्यासारखा पापी कुणीच नव्हता. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि
तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट.
भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट.
आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट.
आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट.
भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धनी मनाई दाखवाना
धनी मनाई दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मनाई दाखवाना पंढरी.
सगळं पाप धुण्यासाठी काय केलं? फक्त आई वडिलांची सेवा केली. म्हणून तुम्ही तेच करा. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व. आईकडे अश्रूचे पाट असतात तर बापाकडे संयमाचे घाट असतात. ज्योतीपेक्षा समई जरा जास्तच तापते. छोट्या छोट्या संकटांना आई आठवते तर मोठे मोठे वादळे पेलताना बाप आठवतो. मुलीच्या स्थळासाठी उंबरवटे झिजवणारा बाप असतो. किती ग्रेट असतो ना हो बाप. बापाचा मुलापेक्षा मुलीत थोडा का होईना जरा जास्तच जीव असतो. आईमुळे जन्म मिळाला तर वडिलांमुळे अस्तित्व.
आई नऊ महिने पोटात ठेवून पोसते तर वडील आयुष्य संपेपर्यंत पोसतात. हजारो काय लाखो वेदना सहन करून जन्म देते ती आई, तर आयुष्यापर्यंत लाखो वेदना सहन करून भविष्य घडवतात ते वडील. तुम भविष्य घडवतात ते वडील. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाने गळ्यात माळा घाला आणि प्रत्येकाने पंढरीची वारी करा. प्रत्येकाने एक एक गाय पाळा, कारण आपल्या आई तरी आपल्याला दोन वर्षे दूध पाजते, परंतु गोमाता आपल्याला जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत दूध पाजते. म्हणून प्रत्येकाने एक एक गाय पाळा. आतापर्यंत मी जेवढं काही चिंतन तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला यात माझं काही नसून सर्व काही माझ्या गुरुवर्यांचं आहे. बोलण्याच्या अवघामधून जर एखादा शब्द चुकीचा निघाला असेल, कुणाचं अंतःकरण दुखवलं गेलं असेल तर तुमची बहीण समजून, तुमची मुलगी समजून मला माफ करा. झालेली सेवा माऊलींच्या चरणावर माझे गुरुवर्या हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज कापसे असतील, महेश आप्पा मडके पाटील असतील, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती आदितीताई महेश आप्पा मडके पाटील असतील, गायनाचार्य मृदुंगाचार्य टाळकरी माळकरी विनेकरी आणि तुम्ही सर्व श्रोते सज्जन मायबाप, तुम्हा सर्वांच्या चरणावर समर्पित.